नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे एकोणवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीनचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज सोयाबीनचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे सेलू. आवक आहे एकशे एकोणतीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे एकाहत्तर, कमीत कमी दर आहे चार हजार दोनशे पाच, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे तीस. पुढील बाजार समिती आहे कोरेगाव. आवक आहे एकशे चोवीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे पाच हजार तीनशे अठ्ठावीस, कमीत कमी दर आहे पाच हजार तीनशे अठ्ठावीस, तर सर्वसाधारण दर आहे पाच हजार तीनशे अठ्ठावीस. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे शंभर क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे दहा, कमीत कमी दर आहे चार हजार दोनशे, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे पंच्याऐंशी. पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आहे चार हजार सहाशे चौऱ्याहत्तर क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार तीनशे पन्नास, कमीत कमी दर आहे तीन हजार नऊशे, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे पंचवीस.
पुढील बाजार समिती आहे नागपूर. आवक आहे आठशे पंधरा क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे तीस, कमीत कमी दर आहे तीन हजार आठशे, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे बहात्तर. पुढील बाजार समिती आहे जालना. आवक आहे चार हजार सहाशे नव्याण्णव क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे पाच हजार शंभर, कमीत कमी दर आहे तीन हजार पाचशे, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आजचा हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आपल्या बाजारभाव माहिती देणाऱ्या एकमेव यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.